रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मढाळ सरपंच अंकिता चव्हाण यांनी दिला मदतीचा हात. गरीब मुलीच्या शस्त्रक्रियेसाठी पुढाकार घेतल्याने पंचक्रोशीतून कौतुक. गुहागर तालुक्यातील मढाळ येथील कुमारी अस्मी संतोष जाधव, वयवर्ष 15, हिची तब्येत बरी नसल्यामुळे डॉक्टरांनी तिच्यावर दोन शस्त्रक्रिया कराव्या लागतील असं अस्मीची आई श्रीमती सनिशा यांना सांगितलं होतं. त्यासाठी अंदाजे 70,000 रुपये खर्च येईल असंही डॉक्टरांनी सांगितलं. कुमारी अस्मी हिचे वडील संतोष जाधव यांचे 5 महिन्यापूर्वीच अल्पशा आजाराने निधन झाले. कुटुंबातील कर्ता पुरुष हरपल्यावर अस्मीची आई काबाड कष्ट करून कसं तरी घरप्रपंच चालवत होती. त्यामुळे घरची परिस्थिती अतिशय नाजूक होती.
आस्मी हिच्यावर शस्त्रक्रिया करून उपचार तर झालेच पाहिजेत या हेतूने आस्मीची आई मढाळगावच्या सरपंच अंकिता चव्हाण यांच्याकडे गेल्या आणि आस्मीच्या बाबतीत सविस्तर हकीकत सांगितली. त्यानंतर सरपंच अंकिता चव्हाण यांनी पुढाकार घेत आमदार भास्कर जाधव यांची भेट घेऊन सविस्तर माहिती दिली. त्यांनी सुद्धा शासकीय योजनेमार्फत व स्वतः आर्थिक सहकार्य केलं. तरीही शस्त्रक्रियेसाठी 25,000 रुपये कमी पडत होते. शेवटी सरपंच अंकिता चव्हाण यांनी गावातील बंधू भगिनींना आवाहन करून लागणारी उर्वरित रक्कम जमा केली. त्यामुळे उत्तम प्रकारे दोन्ही शस्त्रक्रिया यशस्वी झाल्या. सदर प्रसंगी अंकिता चव्हाण यांनी आस्मीवर शस्त्रक्रिया करण्यात मोलाचे सहकार्य केल्याबद्दल मढाळ पंचक्रोशीतून त्यांचे कौतुक व अभिनंदन होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.